आपण पाहत आहात N C N news T V. कायदा सुव्यवस्थेसाठी देगलूर शहरांमध्ये पोलिसांचा रुट मार्च. सविस्तर बातमी पाहण्यासाठी आताच सबस्क्राईब करा. नमस्कार मित्रांनो, मी अंजली पाटील. स्वागत आहे आपला नायगरा सिटी केबलच्या एन सी एन न्यूज मध्ये. चला आता पाहूया शहर व ग्रामीण भागाचे ताज्या घडामोडी. देगलूर पोलीस स्टेशनच्या वतीने लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीस व महाशिवरात्री व पवित्र रमजान महिना या सणासुदीमध्ये कोणत्याही प्रकारची कायदा व सुव्यवस्था बिघडण्यात येऊ नये, कायदा सुव्यवस्था बिघडल्यास कारवाई करण्याचे निर्देश देण्यात आले व संबंधाने कायदा सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सह देगलूर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष नव्याने रुजू झालेले पी I Vishwanath Zunjare साहेब यांच्यासह पाच पी एस I police व पंचवीस पोलीस कर्मचारी, वीस होमगार्ड, पन्नास सी आर पी एफ जवानासह स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी उपस्थित होते.